C P Bagal and company यांच्या माध्यमातून रस्त्याच्या दुतर्फा वृक्षारोपणाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे- होत आहे. या वृक्षारोपण कार्यक्रमाच्या निमित्ताने सर्व या ठिकाणी उपस्थित राहिलेले ग्रामस्थ असतील, त्या कर्मचारी असतील, यांच्या माध्यमातून हे वृक्षारोपणाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. वृक्ष नुसती लागवडच न करता वृक्षाचं संवर्धन करणे हे काळाची गरज आहे. वृक्ष कमी प्रमाणात झाल्यामुळे पर्जन्याचं प्रमाण देखील कमी अधिक प्रमाणात होत आहे. त्यामुळे वृक्ष लागवड ही काळाची गरज असून अशाच प्रमाणात भरपूर प्रमाणात वृक्ष लागवड या परिसरामध्ये, या भागामध्ये झाली पाहिजेत व वृक्ष लागवड नु- फक्त न होता वृक्षाचं संवर्धन देखील सर्वांनी मिळून चांगल्या प्रकारे केलं पाहिजे, एवढाच या निमित्ताने सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.
कुर्डूवाडी ते साडेसातशे त्या रस्त्याला दोन्ही साईडनं रोपे वृक्षारोपण करतोय आम्ही. अं, दहा ते बारा फुटाची झाडं आहे ती सावलीसाठी. ही सी पी बागल कंपनी यांच्या मार्फत आम्ही शासनाकडून लावतोय.